सन्माननीय व्यासपीठ उपस्थित असं म्हणतो, पण बरेचसे रागाला जातात, आमचं नाव नाही घेतलं पाहिजे. आणि मला आता उशिरा लक्षात आलं की ह्याच्या आधी भाषण कमी पण मंडपातली बसलेल्यांची सगळी नावं घेतल्यानंतर आमदार होतो माणूस. भाषण कमी करायचं, विकासावर बोलायचं नाही, खरे खोटे सुनील बाबू. त्यामुळे मी आपलं सगळ्यांची नावं घेतली. बरं झालं आज या ठिकाणी 23 kVचं सबस्टेशन झालं. आम्ही करंट घेतला, तुम्हालाही द्यायला आलो. भविष्यामध्ये विकास होणार आहे. मामा, हे गाव तसं आमचं 3 पिढ्याचं आवाटी. त्या गावचे कैलासवासी आमचे दाऊदभाई पठाण की जे 40 वर्ष सरपंच होते, तसेच आमचे जुमा पैलवान कैलासवासी नामदेवराव जगतापांचे अतिविश्वासू सहकारी. आणि माझ्या राजकीय जीवनाच्या काळामध्ये ह्यांचा आशीर्वाद, ह्यांचे विचार, ह्यांचं सहकार्य मला लाभलं. त्याच्यानंतर आत्तापर्यंत आमचे खलीलभाई, आमचे मास्तर मकबूलभाई, मला वाटतं या वर्षा 2 वर्षात ते गेले, तेही आत्तापर्यंत आमच्याबरोबर होते. आता आमच्या या गावचे सरपंच शाबीरभाई असतील, राजूभाई असतील, नसूभाई असतील, माजी मार्केट कमिटीचे ते डायरेक्टर आहेत आणि सगळी पिढ्यानपिढ्या आमच्याबरोबर असलेली माणसं आहेत. आज या ठिकाणी मामा असतील ज्यांनी प्रास्ताविक केले, त्यांनी तालुक्याचा आराखडा, तालुक्यामधला विकास, तालुक्यात राहिलेल्या काही गोष्टी आणि अडीअडचणीवर सगळ्या गोष्टीवरती मला वाटतं तुम्ही हे घेतलं, आढावा घेतला आणि भविष्यात काय करायचे हे सांगितलं. मला वाटतं मी आमदार असताना हे कोळगाव धरण आम्ही इथं आणलं. मला सांगायचं कारण एक आहे मामा, माझ्या वडिलापासून आम्ही इथं पाणी आणतो आणि पाणी उपसायला सुद्धा पावर आणतो. तुम्ही इथं 33 केलं. माझ्या आमदारकीच्या काळामध्ये चंदू काका त्यावेळेस सुद्धा लाईटचा अतिशय गंभीर प्रश्न होता. तो आवाठीपुरता मर्यादित नव्हता, तर पूर्ण तालुक्यात होता. त्यावेळेस अपक्ष आमदार असल्यामुळं शासनाच्या दरबारी आमचं बी त्या काळात जसं अजितदादाकडे तुमचं वजन आहे तसं आमचंही होतं पवार साहेबांचं. आणि त्या काळामध्ये 110 आणि 120 चिकलठाण रोडला ज्या हे आणले चंदू काका 220 kV Pandharpur आलेली लाईन ही त्या काळात मी प्रेस्टीज करून आणलेली आणि त्यावेळेस तालुक्याचा बराचसा लाईटचा प्रश्न मिटला. आता वाढती लोकसंख्या, वाढती गावं. 90ला ज्यावेळेस मी या ठिकाणी यायचो तर हे पटांगण तुम्हाला सांगतो लोकांनी भरलेलं असायचं घरचं. आता सगळी लोक वाड्या वस्त्यावर गेली, गावात कुणी राहिलं नाही.
आणि जे ते लोक आपल्या आपल्या सोयीनुसार लोकप्रतिनिधीला तुम्हाला सांगतो त्यांच्या सुविधा मागतात, मागणं चुकीचं नाहीये, पण ह्याच्यामध्ये आता कुणा कुणाला परवाय. पूर्वी एका गावाला एक रस्ता दिला जात होता, आता 10 वाड्या वास्त्याला 10 रस्ते द्यायची पाळी आली, 10 तुम्हाला सांगतो ट्रान्सफर द्यायची पाळी आली, त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो 10 निवारे द्यायची पाळी आली. म्हणजे आता हा व्याप वाढत गेला. जसं आई वडिलाच्या काळामध्ये फक्त आपण वाड्यात तेवढ्या 10 खानात राहत होतो, मुलं झाली, त्यांची लग्न झाली, अमकं झालं तमकं झालं, जागा अपुरी पडायला लागली. तसं आजच्या काळामध्ये पूर्वी केलेल्या विकासात आणि आजच्या विकासामध्ये हाच निकष लावता येईल. कैलासवासी नामदेवराव जगतापांनी उजनी आणली, उजनीच्या माध्यमातून सगळे आणि तुम्हाला सांगतो मांगी आणली. पहिल्या सुरुवातीला ज्यावेळेस 52 साली ते आमदार झाले त्यावेळेस मला वाटतं भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हातून तिथं कापड नाण्यात या दोन ठिकाणी त्यावेळेस भूमिपूजन हे झालं होतं.
मागणं जाऊ. पाठीमागं.
त्या काळामध्ये ज्यावेळेस मांगीचं पाणी म्हणजे करमाळा तालुक्याच्या बाबतीत हा शब्द प्रचलित होता, करमाळा आणि पाण्या वाचून तरमाळा. करमाळ्या तालुक्यात कुणीही मुली देत नव्हतं, करमाळ्यातल्या करमाळ्यातच सोयीरपण व्हायची, का तर पाणीच टंचाई तेवढी होती.
बोलत राहा बोलत राहा म्हणतो परत.
अक्षरशः पाणी त्या काळामध्ये नारळाच्या करवंटीने खरडून तुम्हाला सांगतो लोक भरत होती, विहिरीतलं, हौदातलं, आडातलं, तो काळ होता. आणि सीना नदीवरून पहिली करमाळ्याला वॉटर साहेब हे मला वाटतं कैलासवासी नामदेवराव जगतापांनी 62 साली आणली. येवले आहेत का विवेक येवले, त्यांच्याकडे हे टिपणं सगळं आहे. मला वाटतं 64ला कुकडी आणली, उजनी आणली, त्याच्यानंतर हे धरण पोटेगावला होणार होतं, कोळगाव धरण हे पोटेगावला होणार होतं. 1985 साली कैलासवासी नामदेवराव जगतापांचं निधन झाल्यानंतर त्या काळामध्ये मामा निलंगेकर, शिवाजीराव निलंगेकर ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि त्याला मराठवाड्यात निलंग्याला पाणी न्यायचं होतं म्हणून तुम्हाला सांगतो पोटेगावची साईड ही केली होती सिलेक्ट. म्हणजे तुम्ही पोटेगाव बंधाऱ्याचा आता आपण जे निधी दिला त्या ठिकाणी हे धरण होणार होतं आणि त्या धरणाचं पाणी जामखेडच्या बैल बाजारात जाणार होतं. मग त्या काळात आमचं शिष्टमंडळ भगवान अण्णा वगैरे त्या काळातली सगळी जुनी काय मंडळी कैलासवासी नामदेवराव जगतापांच्या काळातली, त्यावेळेस आम्ही जीप घेऊन कोल्हापूरच्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये गेलो आणि त्यावेळेस सुशील कुमार शिंदे, पवार साहेब आणि मला वाटतं बाबासाहेब भोसले त्यावेळेस CM होते. आणि ह्या धरणाची साईट फिजिबल नाहीये, चुकीची आहे, म्हणजे ते पोटेगावचं धरण जे होणार होतं ना, ते जायकवाडी धरणाच्या आधारावर होणार होतं, मातीच्या बंधारावर. आणि नंतर त्यावेळेस तिथल्या सगळ्या सचिवांना बोलवलं, 3 दिवस मिटिंग घेतली, आम्ही आठवडाभर तिथं राहिलो होतो. आणि फिजिबल साईट फक्त कोळगाव आहे असा अधिकाऱ्यांचा रिपोर्ट घेतला आणि त्यावेळेस कोळगाव धरण झालं. त्या कोळगाव धरणाच्या भूमिपूजनाच्या वेळेस मला वाटतं बरीचशी माणसं आहेत की जिवंत होय का नाही? दादा तुम्ही होताच की, आमचं भाषण झालं होतं शरद पवारांच्या वेळेस सुद्धा आम्ही बोललो होतो, त्या गोष्टी सगळ्या होत्या. आणि त्यावेळेस पाणी आणलं. बरं, आता पाण्याची सोय झाली, पाणी उपसायची सोय कमी व्हायला लागली, म्हणून तुमच्याकडनं सबस्टेशन घेतलं. जशा गरजा वाढणार आहेत त्या पद्धतीने तुम्हाला सांगतो मागणी वाढणार आहे आणि ती तुम्हाला लोकप्रतिनिधीला पूर्ण करावं लागतं. ह्याच्यामध्ये हे आमचं कर्तव्य आहे. मी मागाशी संगोबाला म्हणलो की मामा आपण साल करीत 5 वर्ष आम्ही तुमचं साल धरले, जर काम आम्ही चांगलं केलं तर साल वाढवून देताल, होय दादा, नाही काय केलं तर घरी जा म्हणताल. ह्याच्यापेक्षा तर बाकीचं काय होणार नाही. पण आधीकडे तुम्हाला सांगतो व्हॉट्सअपला ह्याला त्याला मी बघतो, माझं डोकं पिघलंय, मलाही मन मोकळे करायचं होतं, बरं झालं हे स्टेज मिळालं. म्हणजे भाऊ तुम्ही आता कुणाला पाठिंबा देणार? मामाला देणार. आता परवा धैर्यशील मोहिते पाटील माझ्याकडे येऊन गेले, म्हणजे तुम्ही नारायण पाटलाला देणार का बागलाला देणार का तानाजी बापूच्या भावकीला जोळसरला देणार? आयला ह्या तालुक्याचं नेतृत्व आमच्या बापाने आम्ही कित्येक वर्ष केलं, दादा ही शोभतं का? बरं कवर तुमच्या बरोबर आम्ही सावड करावा. झालं की तुमचं एक 5-10 एकराचं नाव पेरून दिलं, ह्याचं 5-10 एकराचं पेरून दिलं, त्याचं पेरून दिलं. हा, अरे मी तुम्हाला पाठिंबा देणार, कुणाला देणार, कुणाला देणार? पत्रकारांना मी सांगतो, अरे मला ह्यांनी सगळ्यांनी देऊ दे की काय होतंय. हा, बरं ह्यांच्यापेक्षा मी अनुभवी आहे, मी पुरवलेला आहे, हा जुना गडी मी, ह्यांनाच कवर हे करायचं. मग ह्यांनी सगळ्यांनी आता एकत्र यावं, मला पाठिंबा द्यावा. त्याच्यामुळे तुमची उत्सुकता बंद करा की भाऊ आता कुणाला पाठिंबा देतात, कुणाला पाठिंबा देतात, कुणाला पाठिंबा देतात. तुम्ही आता ठरवायचं भाऊला यांनी पाठिंबा दिला पाहिजे, भाऊला यांनी का पाठिंबा दिला पाहिजे. होय मामा, मग तुमची 36 गावं आता माझ्या मागं उभा करा, आम्ही 118 गावं तुमच्या मागं उभा केली. हा, अरे बामणाला दिली वसरीन हळूहळू हळद पाय तशी कवर आता राहू आम्हाला कुठतरी ही म्हणजे. बरं आता माझं वय बी झालंय सतीश, मी जर आमदार झालो तर तुला सांगतो कमीत कमी 50-50 कोटीची कामं तुला देईल. तू जुना गडी, तू नेहमी कामावर पार्टी बदलतो, पण मी तुला ही शब्द देतो, मी करल म्हणून. पण आता अशा गमतीशीर गोष्टी बरं असू द्या, काय हरकत नाही, जुनीच आमची माणसं आहेत ही सगळी. पण मला या ठिकाणी सगळ्याला नमूद करायचे बंधूंनो की तालुक्याचा विकास बघा, हे बघा. मला काही कळत नाही मामा, राजकारणात आज गमती झाल्या, एवढे जण आमदारकीला उभारतायत, तुम्ही कुणी विचार केला का? तुम्ही सगळे शेतकरी आहेत, तुमच्यात जर एखादा मजूर कामाला आला तर संध्याकाळी सुटल्यानंतर तुम्हाला पैसे देऊन घरी जातो का? तुमचं काम केले, धरा तुम्हाला 500 रुपये मालक, मी चाललो. मग ह्यांना आमदार कशासाठी व्हायचं? इलेक्शनला पैसे बी वाटायचे आणि मत बी घ्यायचं, आणि तुम्ही आम्हाला तो दिल्यानंतर आम्ही तुम्हाला कामं देतो. म्हणजे अलीकडे सगळ्यात सोपा धंदा झालाय पैसे कमवायचा राजकारण, पटदिशी मोठं व्हायचं. शेतकऱ्याची अवस्था बघा, शेतकऱ्याची काय अवस्था चालली आज. मामा मी सिरियस सांगतो, आज उजनीमध्ये जी अवस्था पाण्याची आहे ती अतिशय दयनीय अवस्था. प्रत्येकाने तुम्हाला सांगतो, उठलं की ते रिटेवाडी रिटेवाडी उपसा सिंचन. आता कवर ही रिटेवाडी उपसायची आणि काय, प्रत्येकाने काय बी तुम्हाला सांगतो, अहो गाव खाऊन मारवाडा तोंडी लावला तरी म्हणतात आम्हाला निवडून द्या. आता काय बोंबलायचं तरी काय? दोन दोन कारखाने बंद पाडले दोघा बहीण भावाचे, आणि त्या मकाईला निवडून द्या म्हणून ह्यो माकवान्या फिरतोय. माझ्या बहिणीला निवडून द्या, तिच्यासारखं कुणी शिकलेलं नाही. तुम्ही किती शिकलाय? मी 10वीच आहे. हा, तुम्ही कमी शिकलाय. आता ह्या तालुक्याला शिकलेल्या पाहिजे गरज आहे, कारण ह्यांना कोणाला हिशोब येत नाही आणि ती हिशोब मांडल्याशिवाय काय राहणार नाही. काय गव्हाणी वस्तुस्थिती आहे. तुमचे सुद्धा पोलीस काळामध्ये जुने हप्ते घेतलेला हिशोब तिला द्यावा लागणार आहे. काय चाललंय तालुक्याची चेष्टा, ताटली बाटलीचं राजकारण घ्या बंधून, सगळा दोष तुमचा आहे. लाचारी आपण स्वीकारली. अनुदान कवा येईल, कोण पैसे कवा देतोय, मताला कवा काय करतोय काय, म्हणजे आज आमची विचारसरणी एवढी खालच्या पातळीला गेली की तुमच्या डोक्यामध्ये आणि नजरेमध्ये योग्य प्रतवारी करायचं तुम्हाला सांगतो ज्ञानच राहिलं नाही.
सैरभैर अवस्था आहे. लाचारी प्रत्येकाने स्वीकारल्यासारखं झाले. ही वस्तूची मामा. आता तुम्हाला सांगतो, तुम्ही लाडकी बहीण योजना आणली. आता ते लाडकी बहीण कुणाची? मुख्यमंत्र्याची का उपमुख्यमंत्र्याची का आमदाराची का गावात तुम्हाला सांगतो नेमलेल्याची का ह्यांची? पण लाडकी बहीण करावं तर तुम्हाला सांगतो लग्न ह्यांची कुणाचीच बऱ्याचशा जणांची झालेली बी नाही. लाडक्या बहिणीला किती? 50 रुपये. एसटी फुकट. कुठली एसटी नीट चालते का रस्त्याला? हा हा, नाही नाही, ती मग प्यालेलाच खरं बोलतो. तुम्ही असं समजू नका, त्याला असं काही करू नका. हा, धुरळा म्हणजे तो एसटीचा नाही, अख्ख्या राजकारणाचा धुरळा आहे म्हणतो. आणि तो तुमच्या डोळ्यात चाललाय, तो काय खोटं बोलत नाही. काय हे म्हणजे असं हे बोलत नाही. तुम्हाला सांगतो, एक दारुड्या चालला होता रस्त्याने मामा सायकलीवर, आणि पूर्ण प्रेत यात्रा येत होती. प्रेत यात्रेमध्ये तुम्हाला सांगतो लोकांनी ओळखले ही पेलेले, कारण ते असं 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 करत चाललं होतं. लोकांनी हेरलं की हे धडकणार, आणि तसं झालं, ते धडकलं, त्या ताटीला धडकलं, प्रेत खाली पडलं. सगळ्यांनी मारायला चालू केलं त्याला. ते रागात अंग झटकून उठला आणि सगळ्यांनी सांगितलं, याद राखा, ज्याची माझी धडक झाली ती काय बोलतोय का? तुमचा काय संबंध हाणायचा? मग तो खरा बोलला का खोटं बोलला? ही वस्तुस्थिती आहे. ती काय बोलतोय ती चुकीच नाही. तुम्ही धुरळ्यातच आहे. काय निशी के बात खिशे में घालू नका, ही वस्तुस्थिती आहे. आज तालुक्यामध्ये आता बरेचसे लोक दिल्लीपासून महाराष्ट्रापर्यंत मामा तुमची माझी बी चर्चा होती. आणि खरा जर भाग बघायला गेलं तर किती गुंता आणि किती गोंधळ. काय आम्ही तुम्हाला विश्वास द्यावा राज्यकर्ते? मला वाटतं चंदू काका म्हणले की मामाने 3000 कोटी रुपये करमाळ्या तालुक्यात आणले. काहीच आणले नाही. 1995 साली ज्यांना आपण निवडून दिलं तर 99 पर्यंत ते महिन्याला 900 कोटी रुपये आणले. आणि मागच्या महिन्यात ज्यांना आपण पाडलं ते तासाला 1000 कोटी आणत होते. तुमचं 5 वर्ष 3000 रुपये कुठे घेऊन बसला? ऐकली का नाही ती क्लिप? आमच्या इथे ह्याच्या आधीचे खासदार म्हणले माढा तालुक्यात तासाला 1000 कोटी रुपये मी आणतोय.
त्यावेळेस तुम्हाला सांगतो नगरपालिका आमच्याकडे होती. सुनील बापूंनी मी विचार केला जर वड तुंबलं तर अतिक्रमणातल्या किती झोपड्या वाहून जात्यात. आता एवढे पैसे आले होते सगळे वड्यातच टाकले ना बंडलच्या बंडल आम्ही उद्धव भाऊ, त्यामुळे वडा तुंबणार. म्हणजे राज्यकर्त्यांनी सुद्धा पुढच्यांना किती येड्यात काढून पुढच्यांनी सुद्धा किती येड्यात निघावं ह्याला सुद्धा काही प्रमाण आहे. स्वाभिमान खरा. आज मामा आपण पाण्यावरती चर्चा करतोय. मला तर असं वाटतं की जे लोक बोलतायत ना की रिटेवाडी, त्यांना मी सांगतो ना, आता तुम्ही रुलिंग आमदार आहे, रामवाडीजवळ 6.5 एकरामध्ये 6,000 कोटी रुपयाची तुम्हाला सांगतो आष्टी बीड 7.5 फुटाची 5 TMC पाणी आमचं चाललंय ना. तुम्हाला सांगतो त्याची मंत्रालयात चर्चा झाली ना, बजेटमध्ये झाली ना, कशात झाली नाही, आणि ती पाईपलाईन आज राशीनपर्यंत गेली. ही खरं का खोटे पूर्व भागातल्या लोकांनी सांगावं. अशोक पाटील तुम्ही नाही नाही केव्हाची बी असू द्या, पण त्याच्यानंतर ती थोपवली पाहिजे. नाही नाही ह्या गोष्टी तुम्हाला सांगतो म्हणजे वालीच राहिले नाही कुणी कुणाला. आज अशा जर परिस्थिती झाली, आज तुम्हाला सांगतो कोळगावचं आज किती वर्ष झालं हा बोगदा चालू आहे. ह्या बोगद्यामधनं आपण जर तुम्हाला सांगतो उजनी ओव्हरफ्लो झाली तर उजनीचं पाणी आम्ही सीनेमध्ये टाकणार होतो आणि त्यातनं तुम्हाला सांगतो आमच्या ह्या सगळ्या लोकांना न्याय देत होतो. कारण सीना नदी ही सातत्याने आवर्षण पवर्षणाखाली आहे मामा, हे तुम्हालाही माहिती. तुम्हाला सांगतो ते काम ठप्प आहे आणि जे कामाला तुम्हाला सांगतो आमच्या हक्काचं पाणी नाही ते लोक घेऊन चालायला लागलेत. मग आता ह्याला कोण कोण कमी पडते मला हे कळायला. त्या गोष्टी आपण सगळ्यांनी सगळ्यात थोडक्यात विचारात घेतल्या पाहिजे. भविष्यकाळ तुमचा बी आणि तुमच्या मुलाबाळांचा सुद्धा अतिशय कठीण आहे, हे तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो. मी परवा ह्याला गेलतो गोविंद बापू पाटलांच्या वर्ष पुण्यतिथीला, तिथं मी बोललो, मग सांगितलं की मला एक आजार आहे बाबा मामा, अनुवंशिक असतो. आमच्या आजोबाला दमा होता, ती अनुवंशिकता आमच्या चुलत्यात घरात गेली, आमच्या घरात आली नाही. मला ऐकून एक आजार आलाय.
त्या आजाराला औषध कुठंच नाही, डॉक्टरकडे नाही, ॲलोपॅथी नाही, आयुर्वेदिक नाही, त्याला फक्त पथ्ये. सुनील बापू सारखे, उद्धव दादा सारखे सगळ्यांनी सांगितले की ते पथ्ये पाळ, पाहिली नाही. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो घोटाळा झाला माझा. आणि त्या आजाराचं नाव आहे स्पष्ट बोलणं, खरं बोलणं आणि तोंडावर बोलणं, असा मला तो आजार आहे. नाही तर मामा काय आमदार होतोय आणि ते काय तुम्हाला पटत नाही. कारण आपल्या इथं आता पद्धत कशी, तुझ्या तोंडाला काळं लागलं असं म्हटलं भरतराव काय लागलं कुशल बोलतोय, तोंडाला काळं लागलं, मग काय म्हणायचं, अरे गोरा पण दिसलं, लय पांढरं लागलं, काय भानगड आहे, लय चांगलं दिसायला लागला, मग ती फुगतो. म्हणजे खरं बोलल्यानंतर चीड निर्माण होती. मग अशा पद्धतीचं जर राजकारण चाललं तर तुमचा विकास, तुमचं हित हे तुमच्याजवळ बंधून कधीही येणार नाही, तुम्ही सैरवैर राहणार. मला सुद्धा मामा सगळ्या 2-3 पक्षांनी बोलवलंय, काँग्रेसने बोलवलंय, तुमच्या मित्रांनी बोलवलंय, सगळ्यांनी बोलवलंय, म्हणजे तुम्ही उभा राहा, तुम्हाला तिकीट देतो. मला आपल्याकडे काही पैसे नाही, क्लिअर खरं आहे ते सांगतो. तू सप्ताह घाल, आम्ही बघतो. अरे पण पंगतीला काय घालू, काय नाहीच ना माझ्याजवळ, शिराच नाही. नाही त्यांनी सांगितलं ते काय होईल ते होईल, आमची व्यवस्था करू, अमकं करू, तमकं करू. पण मी असल्या गोष्टीवर उतावळापणा करणार नाही. येईल की तुमचा सगळ्याचा हे करून घेईल, विचार घेईल, तुमच्यावर अभ्यास करील, मग निर्णय घेईल. आणि काय असं लय दिवस आहे, 5 वर्ष बाद बोलूच तर जाते. ज्यावेळेस तुमचा माज पूर्ण जिरल तेव्हा परत मी येईल. हा ह्यांचा बिन सगळ्याचाच, काय मुख्य माझाची, काय आरड्या माझाची, काय सगळी आली त्यात तुमच्या सकट, मी बी ना आम्ही बी, काय काय फरक नाही यात. आता तुम्हाला मी मागा सांगितलं ना, एक आरडच फिरायला लागलो, तिच्या इतका माझ्या बहिणी इतकं कुणी शिकलेलं नाही. दोन्ही कारखान्याचं वजवाटोळ केलं. तुम्ही मागा सांगितलं की पारेवाडीला हे काय ते सबस्टेशन मिळालं नाही, आता आम्ही कारखाना चालू करणार नाही, MSEB ला जागा देणार. मग काय तुम्ही काय वाचत नाही का व्हॉट्सअपला ह्याला? तर अरे काय का खरं खोटं आहे पाटील, अशा गमतीशीर गोष्टी. मग ह्या गोष्टी आपण लक्षात घ्या. कोण फसवतोय, कोण काम करतोय, काय करतोय. आता सगळे सैरवैर झाले. पहिली लोक गावात एकत्र यायची, विचार करायची. आता येते ते तुम्हाला सांगतो धाब्यावर दूध घालताना आणि दारू पिताना. सरपंच खरे खोटे? कारण सगळे वाचून राहिले. एकत्र कावा यायचं काका? सकाळी हा म्हणजे ह्या टायमाला एकाच त्या टायमाला तुम्हाला सांगतो राजकारणावर विचार होत नाही. तर ह्या गोष्टीचा बारकाईने विचार केला पाहिजे. मला तुम्हाला कुणाला बी आता म्हणायचं नाहीये की ह्याला मत द्या, त्याला मत द्या, त्याला मत द्या. काम बघा, दाम द्या. योग्य माणूस आहे, योग्य निर्णय घ्या. कारण आता माझ्या अंगठी यायला लागले, कारण काही जणांनी मलाच म्हणायचं तुम्हीच तेव्हा त्यांच्या मागे गेलता. ह्यांचं काय मामा भरोसा नाही कवा काय बोलतील ते काय. आणि ते अवघड आहे ते त्या त्या गाड्याला कसं मागायचं त्या उत्तर देता आलं नाही धुराळ्याच्या, तसं ह्यांच्या बी ह्याला उत्तर देता येत नाही. म्हणून काका मला या ठिकाणी सांगायचं, बघा योग्य ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष द्यावं. काळ थोडा राहिलाय मला असं वाटतं. जनतेचा विश्वास संपादन करा. आणि जनता तुम्हाला बी सगळ्याला हात जोडून विनंती की ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे, ज्यांच्याबद्दल तुम्हाला आपुलकी, जो आपलं काम करणार आहे, आपला अधिकार आपला हक्क आपल्या वटीत आणून टाकणार आहे, त्याच्या पाठीशी तुम्ही जावं असं मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आणि ह्या गोष्टीचा आपण सगळ्यांनी विचार करावा. भविष्यामध्ये तुमची माझी नाळ काय तुटली नाही, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुमची माझी गाठ पडणार आहे. कारण तुम्ही मी काय कायम इथं राहायला आलं नाही दादा, आपण इथं पाहू नये काय की एक दिवशी सोडून जायचंय. मग या पाहुण्याने ही नाळ लय फाडतो, त्याला तोडतो, त्याला गाठतो, त्याला संपवतो. तू इथं लय दिवसाचा नाहीये, जायचंय सगळ्याला. म्हणून सगळ्यांनी एक लक्षात ठेवा, नीतिमत्तेने वागा, विचाराने वागा, चांगले विचार घेऊन जगा. आणि कर्म कुणाला सुट्टी देत नाही, कर्म येडा मारून येतच, कर्म वेडा मारून येतं. मी एक छोटं उदाहरण देतो आणि माझं भाषण बंद करतो. मामा एक शिडजी होते, त्यांचं मोठं दुकान होतं, जसं आमचं तालुक्यात आहे राजकारणाचं, बाकीची सगळी पालच आहेत. बाजार दिवशी येतात, माल विकतात, गॅरंटी नसती, माल खोटा लागला आणि दुसऱ्या दिवशी गेला, दुकान तिथं नसतं. पण आमच्याकडे खोटं निघलं तर होलसेल दुकान कायम असतं, कवा बी या माल बदलून दिला जातो. हे आमचं जगतापाचं दुकान आहे. राजकारणात आमचं लहान असो मोठं असो, खरे खोटे तात्या.
पालाच्या बाबतीच्या भानगडीत आता लय पालं उतरल्या, काय दोन चार सर आमके तमके सगळ्याला तलब झालेली. आता ह्या सगळ्या तलपी कुणाच्या कशा जिरवायच्या ही तुमच्या हातात आहे, तर ते तुम्ही ठरवा आता कशा पद्धतीने करायचे, मी काय सांगणार नाही. तर ते शेटजी होते, मोठे होलसेल दुकान होतं, तेजी मंदी करत होते. त्या गावामध्ये त्यांनी तुम्हाला सांगतो सीझनमध्ये थोडक्यात आता उडदाचा सीझन आहे, त्यांनी उडीद भरून ठेवला, पुढं भाव येईल. आणि 4-2 महिन्याचा काळ गेल्यानंतर तेजी व्हायची ऐवजी मंदीच झाली. मंदी झाल्यामुळं राजू त्याला आला राग, चिडचिड झाली, नुकसान झालं. म्हणजे आपण कुठल्या अपेक्षेने भरलं होतं की भाव वाढून येईल, 2 पैसे जास्त मिळतील, म्हणून त्या टेन्शनमध्ये ते दुकानात येरझाऱ्या घालत होते. 20-25 वर्षाचं काम करणारा त्यांचा प्रामाणिक मुनीमजी मालक टेन्शनमध्ये म्हणून त्यांच्या पुढे गेला. तर शेठजीने त्याला न विचारता त्याच्या एक मुस्काडात वाजवली, खाड दिशेने मुस्काडात वाजवली अशी. आता तो नोकर मला का मारलं, कशामुळे मारलं असं काय तो म्हणला नाही. तो आपलं खाली मान घेतली, गाल चोळत चोळत त्याच्या पिढीवर जाऊन बसला. तो विचार करायला लागला, <clears throat> मालकाने मला का मारला. तोपर्यंत दुपार झाली, जेवायची सुट्टी झाली आणि तो घरी जेवायला गेला. घरी जेवायला गेल्यानंतर त्यांची मंडळी पुढे आली, तेव्हा आलेत, हातपाय धुवा, ताट वाढते, जेवा. हे विचारण्यासाठी बायको दारात आली. तिला बघितलं की ह्या गड्याने तुम्हाला सांगतो तिच्या मुखात श्रीमुखामध्ये खाड तिची बायकोच्या तोंडात मुनीमजीने मारली. बायको म्हणले मी राब राब राबते, ह्याचा प्रपंच चालवते, ह्याला भूक लागली असेल जेवायला घालायसाठी मी पुढे गेले, मग निष्कारण माझ्या तोंडात मारलं. ती टेन्शन मध्ये आली, आतल्या खोलीत गेली, पोरगा अभ्यास करत होतं, त्याच्या कानपाडात लावली. पोरग म्हणते मी खोड्या केल्या नाही, दंगा केला नाही, पोराने येऊन मला आईने येऊन मारलं. म्हणून ते उठलं, घराच्या बाहेर आलं. त्याचा धाकटा भाऊ वाट्यावर खेळत होता, दगडावर दगड बांधत होता. ते पहिले लगोरी खेळत नसतात का ते खेळत. हा गेला आणि त्या धाकट्या भावाच्या मुस्काडी खाड दिवशी मारली. आता बारक्याने कुणाला मारावं, त्याला मारता येईना, म्हणून ते चिडलं, हातात दगड घेतला, कुठं मारावं म्हणून इकडं तिकडं बघायला लागलं. पटांगणात कुत्रं झोपलं होतं गार, त्याने त्या कुत्र्याला दगड घातला, कुत्रं बावचाळलं. बावचाळलं असं तुम्हाला सांगतो, कुत्रं पळालं. पुढून एक माणूस येत होता, त्या कुत्र्याने त्या माणसाची पिंढरी कडकडा फोडली. चावलं ती कुत्रं मामा, माणसं गोळा झाली, कुत्रं हाकललं. कोण होता ते माणूस?
शेडजी कोण होता? शेडजी. फिरून कुठं आलं? असं होत असतं काय. त्याच्यामुळं असं समजू नका की मी लय करतोय ते चांगलं करतोय. नीतिमत्तेने वागा, चांगलं वागा, चांगल्या विचाराने वागा. राज्यकर्त्यांनी सुद्धा तुम्हाला चांगले विचार दिलं पाहिजे, खरं बोललं पाहिजे, सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. आणि असे जे राज्यकर्ते त्यांच्या पाठीशी उभा राहा. जर तुमचा भविष्यकाळ, तुमच्या मुलाबाळाचा भविष्यकाळ जर उज्ज्वल करायचा असेल तर पहिल्यांदा तुम्हाला सांगतो, स्वार्थी आणि आमिषाची जी बुद्धी तुमची आहे ती कमी करा. सार्वजनिक हिताचा, सार्वजनिक विकासाचा योग्य असा जर तुम्ही जर विचार केला तर सगळ्याचं कल्याण होणार आहे. नाही तर माझं पोरगं कामाला लागलं, माझ्या वस्तीवर रस्ता आला, माझ्या घरापाशी लाईट आली, ह्याने तुम्हाला सांगतो तुमचं बी आणि आमचं देणाराचं बी कल्याण होणार नाही. मामा खरं खोटं? म्हणून यासाठी आपल्याला सगळ्याला विनंती करतोय. अधिक वेळ झालाय, तुम्ही बराच वेळ झाला बसलाय या ठिकाणी. पुन्हा एका दिवशी संध्याकाळी तुमच्याबरोबर गप्पा मारायला येईल. राजू, तू नाही तर नसला फक्त जेवायची व्यवस्था कर, मला काय पाकिट लागत नाही, तास 2 तास बोलून जाईल, असं या निमित्ताने आपल्याला सांगतो. म्हणून आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की मामांनी विकासाची कामाची लिस्ट या ठिकाणी वाचली, त्यांच्या सहकार्याने त्याच्याबद्दल या ठिकाणी सांगितलंय. तर योग्य विचार आणि योग्य काय म्हणायचं त्याला, एक सत्सवेक बुद्धी वापरून भविष्यामध्ये निर्णय घ्यावा असं मी या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो. अधिक वेळ न घेता पुढील कार्यक्रमासाठी मामालाही जायचं आणि मलाही जायचंय, तिथंच आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.